नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया सविस्तर शासन निर्णय. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागामार्फत 12 ऑगस्ट 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार महालेखापाल महाराष्ट्र मुंबई यांच्या कार्यक्षेत्रातील कार्यालयातून सेवानिवृत्त झालेले परंतु महालेखापाल महाराष्ट्र यांच्या कार्यकक्षेच्या बाहेरच्या कोषागारातून निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास उपदान प्रदान आदेशाचे पूर्वीच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करूनच संबंधित आहरण आणि संविस्तरण अधिकारी यांच्याकडूनच करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक 1 ऑगस्ट 2024 नंतर राज्याच्या शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महालेखापाल महाराष्ट्र यांच्या कार्यकक्षेच्या बाहेर इतर राज्यातील कोषागारातून निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या उपदानाचे प्रदान करण्यासाठी निवृत्तीवेतनधारक राज्याबाहेरील ज्या कोषागार कार्यालयातून निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेणार आहेत त्या संबंधित कोषागार कार्यालयाच्या नावाने निर्गमित करण्याचे निर्देशसुद्धा या शासन निर्णयात दिलेले आहे. याशिवाय मुंबई अथवा कोणत्याही जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांच्या बाबतीत मात्र उपदानाचे प्रदान करण्यासाठीचे अधिकारपत्र आहरण आणि संविस्तरण अधिकाऱ्याऐवजी आता अभिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालयाच्या नावाने निर्गमित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. सेवानिवृत्ती वेतन प्रकरण कार्यालयात सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID अचूक नोंदवावा, जेणेकरून महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्याबाबतचं निवृत्तीवेतनधारकांना सूचना आणि संदेश पाठविणे शक्य होईल, असेही या शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे.